जिल्ह्यातील तीन नगर परिषदांमध्ये अडुसष्ट जागांसाठी ब्याण्णव हजार आठशे चौसष्ट मतदार. निवडणुकीसाठी प्रशासकीय तयारी पूर्ण, जिल्हाधिकारी. गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, देसाईगंज आणि आरमोरी या तीन नगर परिषद अंतर्गत एकूण अडुसष्ट सदस्य जागांसाठी निवडणूक होणार असून यात जिल्ह्याभरातून एकूण ब्याण्णव हजार आठशे चौसष्ट मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी या नगर परिषद क्षेत्रात एकशे पाच मतदान केंद्रे सज्ज करण्यात आली असून निवडणुकीसाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी दिली आहे. गडचिरोली नगर परिषद येथे सर्वाधिक त्रेचाळीस हजार पाचशे तेरा मतदार असून त्यांच्यासाठी शेहेचाळीस मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. या नगर परिषदेत एकूण सत्तावीस सदस्यांची निवड होणार आहे. देसाईगंज नगर परिषदेत एकूण सव्वीस हजार तीनशे बावन्न मतदार असून बत्तीस मतदान केंद्रांवर मतदानाची प्रक्रिया पार पडेल. या ठिकाणी एकूण एकवीस सदस्यांची निवड केली जाईल. आरमोरी नगर परिषदेमध्ये बावीस हजार नऊशे नव्याण्णव मतदार आहेत, जे सत्तावीस मतदान केंद्रांवर मतदान करतील. आरमोरीसाठी एकूण वीस सदस्य संख्या निश्चित करण्यात आली आहे. या निवडणुकीत महिला प्रतिनिधित्वावर विशेष भर देण्यात आलाय. तीनही नगर परिषदांमध्ये निवडणूक निवडून द्यावयाच्या एकूण अडुसष्ट सदस्यांपैकी तब्बल बत्तीस पस्तीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तर प्रवर्ग निहाय राखीव जागांची माहिती: एकूण अडुसष्ट जागांपैकी एकतीस जागा सर्वसाधारण, अठरा जागा नामाप्र नामांकित मागास प्रवर्ग, अकरा जागा अनुसूचित जातीसाठी आणि आठ जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. गडचिरोली नगर परिषदेतील सत्तावीस पैकी चौदा जागा, देसाईगंज नगर परिषदेतील एकवीस पैकी अकरा जागा आणि आरमोरी नगर परिषदेतील वीस पैकी दहा जागा स्त्रियांसाठी राखीव आहेत. यामध्ये विविध प्रवर्गातील स्त्रियांना संधी मिळाली आहे. गडचिरोली सर्वसाधारण गटातील सहा जागा, देसाईगंजमध्ये सर्वसाधारण गटातील सहा जागा आणि आरमोरीमध्ये सर्वसाधारण गटातील तीन जागा स्त्रियांसाठी राखीव आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.